नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या दुसऱ्या टप्प्यात ग्राउंड रिपोर्ट संदर्भात आम्ही तीन मतदारसंघावर बोलणार आहोत. एक अहमदपूर, दुसरा रेणापूर आणि तिसरा औसा. मित्र हो, लोकशाहीमध्ये जनतेने जनतेकडून जनतेसाठी चाललेलं राज्य म्हणत असताना अहमदपूर मतदारसंघाचं काय चित्र राहणार, तर त्या ठिकाणी विद्यमान आमदार महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील हे एक पैलवान आहेत, एक कुस्तीगीर आहेत. बाते कम काम ज्यादा हा त्यांचा दृष्टिकोन आहे. स्पष्ट परखड बोलण्याची भूमिका आहे आणि निवडणुकासाठी जे जे करणं गरजेचं असतं ते ते करण्याची बाबासाहेब पाटलांची तयारी असते. बाबासाहेब पाटील असतील, बाळासाहेब जाधव असतील, सूरज पाटील असतील, काय या सर्व पाटील जाधव विरुद्ध विनायकराव पाटील माजी राज्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांचंही एक पॅनल आहे. ते कुशल संघटक आहेत, ते तगडा उमेदवार देऊ शकतात. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर विनायकराव पाटलाबरोबरच या ठिकाणी भाजपने सुद्धा गणेश हाके कहा गए तो कहा भी नहीं, क्या लाए तो कुछ भी नहीं, जाए किधर तो जाए किधर, आए किधर तो आए किधर, अशा प्रकारची भूमिका असणार आहे. त्यामुळं आता आज विड्रॉल संपलेले आहेत. अंतिम चित्र अजून स्पष्ट व्हायचं आहे. प्रभागातील उमेदवारांचा एक जिन्सीपणा होणं आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ॲट एनी कॉस्ट जनतेचा आधार घेऊन लोकांच्या विकास कामाची पावतीसाठी बाबासाहेब पाटलांचे प्रयत्न राहणार आहेत. ज्यांना महाराष्ट्रात महाराष्ट्राची सहकार मंत्री म्हणून जबाबदारी दिलेली आहे, त्यांच्या काळात आधी केले मग सांगितले याप्रमाणे सहकार भवनासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आयपट वायपट बोलायचं नाही, जे बोलायचं एक स्वाभिमानी माणूस, जे बोलायचं ते करायचं. त्यामुळं बाबासाहेब पाटील ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी तन मन आणि निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याची शक्ती या जोरावर करणार. याचा अर्थ गणेशराव हाके आणि जर आपण निघालो वाघाची शिकार करायला आणि वाघाची शिकार करताना आपण जर फटाकड्या किंवा फुलझाड्या किंवा असं काहीतरी उडवाउडवीचे उदा प्रयत्न करायचे, ह्यानं निवडणुका होत नसतात. गणेशराव हाकेंनी चिंतन करणं गरजेचं आहे की आपला पराभव कशामुळे झाला. अहो, हातातोंडाला आलेला दोन्ही वेळेचा विजय कधी ओबीसी म्हणून एकत्र यायचा, कधी कोण म्हणून एकत्र यायचा, आणि पुन्हा बस हवा शेवटच्या तीन दिवसात सगळा डब्बा गोल. हीच अवस्था विनायकराव पाटलांची आहे. लोकांनी लोकांकडून लोकांसाठी खर्च करावा असं त्यांना वाटतं. त्यांना फार मोठी जबाबदारी मिळालेली आहे. शरदचंद्र पवार पक्षाचे ते Latur जिल्ह्याचे अध्यक्ष झालेले आहेत. पण घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या, याप्रमाणे मतदार राजा हा किती स्वाभिमानानं, किती निर्भीडपणानं मतदान करणार. कारण एकीकडं सोशल इंजिनिअरिंगचा विचार करत असताना आज तरी नंबर एक वर हे जरी राष्ट्रवादी Congress बाबासाहेब पाटील अजित पवारांचे अनुयायी मंत्री आणि दुसऱ्या बाजूला भाजपचे हाके. हाके आत्ता नुकताच गेले पुन्हा आले, गेले पुन्हा आले, आणि ते गणेशदादा हाके एक प्रामाणिक माणूस आहे. पण कसं असतंय, नुसत्या प्रामाणिकपणावर मतं मिळत नसतात. ज्यांनी स्वतः दोन तीन वेळा लढून सुद्धा निसटता विजय हुकला, आणि मग आता हे तर लोकांची निवडणूक आहे. जर हाके यांनी प्रयत्न केला असता चमत्कार घडू शकला असता. त्याही पुढे जाऊन जाधव अर्थात पाटील विनायकरावजी यांची निश्चित त्यांना अनुभव आहे, तेही का राज्यमंत्री झालेले आहेत. पण आज तरी नंबर एक ला बाबासाहेब पाटलांचं चित्र आहे. नंबर दोन आणि तीन मध्ये कोण राहणार हे आज जरी सांगता येत नसलं तरी परंतु बाबासाहेबाकडं मॅन मनी मशिनरी काय ह्या गोष्टीच्या जोरावर ते चमत्कार घडवू शकतात. दुसरा मतदारसंघ रेणापूर नगरपंचायत मतदारसंघ, रमेश कराड विरुद्ध धीरज देशमुख विरुद्ध शिवसेना, आणि अशा एका परिस्थितीमध्ये रमेश कराड यांचा विजय हा देशमुख अँड देशमुख कंपनीला मर्मी लागलेला आहे. आणि यासाठी वाटेल ते करून राजकारणात कसे डाव टाकायचे, काय करायचं, कसं विष पेरायचं, काय करायचं, आणि शेवटी राजकारणामध्ये सगळं माप असतं, प्रेमात आणि युद्धात. हे राजकारणाला आता युद्धाची भूमिका झालेली आहे. आणि रमेश कराड यांची नगर नगरपंचायत येऊ नये यासाठी देशमुख कंपनी वेगवेगळ्या टॅक्टिक्स खेळून, वेगवेगळ्या लोकांना पुढं करून बरंच काही करू शक करू पाहत आहेत. पण रमेश कराड यांनी जे मुंडे साहेबांना जमलं नाही ते नगरपंचायत आणायचं काम रमेश कराड यांनी केलं. विकासाची गंगा हे विकास विरुद्ध विनाश अशी ही निवडणूक आहे. रमेश कराड यांनी विकासाची कामं केली. त्या ठिकाणी अभिषेक अकिनगिरे यांनी अत्यंत खिळमिळीच्या वातावरणात जास्तीत जास्त मतदान, जास्तीत जास्त विकास निधी कधी आप्पाकडून, कधी स्वतः ताकद लावून, कधी कधी मुंबईला जाऊन. आणि जर आम्हाला आठवत आहे की श्याम आकिनगिरेंच्या होम मिनिस्टर पत्नी या ठिकाणी आहेत प्रल्हादरावजी आकिनगिरे. मी रेणापूरचा असल्यामुळं सांगतो की रेणापूरची निवडणूक ही सोपी नाही, प्रचंड अटीतटीची आहे. मराठा समाज काय करणार, लिंगायत समाज काय करणार, येलम समाज किती मताचे डिव्हिजन होणार, धनगर समाज, ओबीसी काय करणार. आणि आपल्याला आठवत असेल दोन तीन ज्या मार्केट कमिटीच्या निवडणुका झाल्या, इकडून दोन तर तिकडून पाच, इकडून पाच तर तिकडून दहा. पण रमेश कराड, आणि मी सांगतो की ज्या पद्धतीनं अभिषेक कराड, माझं नुकताच अभिषेक यांच्या मातोश्रीशी चर्चा झाली, बोलणं झालं, त्याचबरोबर अनेक लोकांशी गप्पा गोष्टी चर्चा झाल्या. त्यामुळं अभिषेक ये बच्चा है लेकिन कच्चा नहीं है, दिल का सच्चा है. आणि ताई म्हणजे अभिषेकच्या आई ह्या मात्र अत्यंत हिरवीनं, हिमतीनं, आत्मविश्वासानं आणि मग यासाठी अनेक अनेक अज्ञात अदृश्य हात या ठिकाणी काम करताना दिसतील. मग ते कदाचित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे जे माणसं श्याम आकिनगिरेवर प्रेम करतात, जी जी माणसं प्रल्हादरावजी आकिनगिरेवर प्रेम करतात, जी जी माणसं विकासाच्या बाजूनं कौल देतात, जात पात न पाहता मुस्लिम समाजाचे प्रश्न असतील, धनगर समाजाचे प्रश्न असतील, ब्राह्मण समाजाचे प्रश्न असतील आणि त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकासाचा कार्यक्रम असेल, कचरा स्वच्छतेचा कार्यक्रम असेल, गावातले रस्ते टिकाऊ करण्याचा कार्यक्रम असेल, हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं करण्याचं काम हे केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी निश्चित गाफील राहिलात तर काय खरं नाही, पण त्यासाठी संजीवनीताई कराड, ऋषिकेश कराड आणि त्याचबरोबर वोट भी देंगे नोट भी देंगे अशीही काही माणसं आपल्या या ठिकाणी अभिषेक यांच्या मातोश्रीच्या बाजूने राहू शकतात. आत्ताशिक विड्रॉलचं चित्र झालेलं आहे, बहुत कुछ इनकमिंग बनने वाला है आणि लोकांना झोपा उडतील की एवढे साखर कारखाने पुन्हा एकदा भुईसपाट होण्याची वेळ येणार का? उसाला भाव देत असताना लोकांना स्वाभिमान नसेल, लोकांना प्रतिष्ठा नसेल, लोकांना दारापर्यंत यायला जर कुणाला, मी एकदा रमेश कराड यांना म्हटलं, अहो तुम्ही एवढं दिवसभर का बसता, चार तास फक्त लोकांना भेटा. यावर रमेश कराड यांचं उत्तर फार महत्वाचं होतं आणि ते म्हणाले मी लोकांच्या आशीर्वादानं आहे, मी लोकांमुळं आहे आणि लोक मला देतात, मी माजल्यासारखं वागणार नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अहो गेल्या वर्षीची मकर संक्रांत पाहिली, दिवाळी पाहिली, दिल दिमाग दौलत नो दादागिरी. आणि शेवटी माणसं आहेत, माणसानी माणसाशी माणसासारखं वागत असताना जातीचा अपप्रचार, तसं रमेश कराड यांच्या जातीचे मत होते कुठं, पण महाराष्ट्रातून या ठिकाणी फार मोठे अज्ञात हात या ठिकाणी शंकररावजी भिसे असतील, आणखीन वेगळे वेगळे आज नावं डिस्क्लोज करायला नको, नाथसिंह देशमुख असतील, अहो जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून नाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देंगे येत आहेत, जान भी देंगे हमारी शान नहीं जाने देंगे, अशा प्रकारची एक भूमिका आहे. पण थोडीशी सुद्धा गाफीलपणा, बेसावधपणा काय ऋषिकेश, संजीवनीताई, रमेश आप्पा आणि प्रत्येक कार्यकर्ता, मग धनगर असेल, लमानी असेल, साळी माळी कोळी असेल, हे सगळे जण मिळून चमत्कार करतील अशा प्रकारचं एक रेणापूरची अपेक्षा आहे. सगळ्यात महत्वाचा मतदारसंघ नगरपालिका औसा नगरपालिका. मित्र हो, औसा नगरपालिकेचा विचार करत असताना मिनी मुख्यमंत्र्याचं गाव, विकासाचा डोंगर म्हणणाऱ्याचं गाव, ज्यांनी रस्ते पांदन रस्त्याची योजना ही कोण आणली? कलेक्टर दवले यांनी आणली, पण मीच आणली म्हणण्याचा प्रताप. पैसा भूकंपामध्ये आता अतिवृष्टीमध्ये कोण दिला? अभय भुतोडाने दिला. अभय भुतोडा बरोबरच अभय भुतोडा फाउंडेशन बरोबर संजय आपले बनसोडे यांनीही दिला. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अहम ब्रह्मास्मी अशा प्रकारचं सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता, आता मी स्टेबल झालो आहे. लोक विसरलेले नाहीत, लोक विसरणार नाहीत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अफसर एक बाबा, बाबा म्हणजे बाबा म्हणजे दादा नाही, बाबा म्हणजे विनम्र माणूस, बाबा म्हणजे क्या चल रहा जी. आणि अजित दादा पवारांचा विश्वास इथं येणाऱ्या काळात नक्की अजित दादा पवार यांची सुद्धा सभा होणार आहे. लोकांना चीड आहे. हा उड्डाण पुलाला विरोध कोण केला? आज उड्डाण पूल पाहिजे म्हणता यांच्या दुटप्पी. आणि मित्र हो, देशातला नंबर दोनचे व्यक्तिमत्व नितीनजी गडकरी साहेब, त्यांना नितीनजी म्हणायचं म्हणजे स्वतःला फार मोठं समजायचं आणि सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता, आणि दुसऱ्या बाजूला बडून बडून एका निष्पाप गुरुजीचा खून झाला, त्यासाठी काहीही केलं नाही, हे लोक विसरणार नाहीत. आम्हाला तालुका नको, आम्हाला विकास हवा. कासार शिरसी परिसरातील विकासाची कामं, वेगवेगळ्या परिसरातील विकासाची कामं, आणि दुसऱ्या बाजूला नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी म्हणणारे बाबा सगळ्याला इजी अवेलेबल, चालता फिरता येता जाता. मुक्ताप्पा आहेत, सज्जन माणूस आहे, व्यावसायिक माणूस आहे, कुणाच्या एका दोनात नसणारा माणूस आहे, मिटकरी आहेत. अजून कोण आहेत? बसवराजजी पाटील निश्चित त्यांच्यामुळं पाच दहा टक्के मतं, पण एवढी घाण करून ठेवलेली आहे अभिमन्यू पवार यांनी सेकंड टर्मला की लोक म्हणतात ऐसे वैसे कैसे कैसे बन गए, कैसे कैसे ऐसे वैसे बन गए. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अत्यंत चुरशीची, अत्यंत अटीतटीची, निश्चित पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, विकासाचा जो निधी आहे तो वेगवेगळ्या पद्धतीनं आणलेला आहे. सोशल इंजिनिअरिंगचा विचार करत असताना अफसर बाबा एक शिक्षणाचं केंद्र चालवतात आणि ते आज नाही, ते पिढ्या पिठापासून चालवतात. वर चालतंय म्हणून काही बी चालवायचं नसतंय. संभाजीराव म्हणजे मिनी मुख्यमंत्री. आम्हाला अक्षरशः एवढं वाईट वाटत होतं. संभाजीरावजी अहो कशामुळं हो, अरे तुमच्यात काय कमी आहे? तो संभाजीराजे कुठं आणि हे संभाजीराजे कुठं, हा अभिमन्यू कुठं, तो इतिहासातला अभिमन्यू कुठं, याचा कुठं तरी विचार केला गेला पाहिजे. आणि रेल्वेसाठी इकडून बी रेल्वे, तिकडून बी रेल्वे, अरे काय जहागीर आहे का रेल्वे म्हणजे? हा, आम्हाला दवाखान्याला शंभर कोटीचा एवढं भारी गेस्ट हाऊस, किती इन्व्हेस्टमेंट, कोण तिथे येते, किती दिवस गेस्ट हाऊस मध्ये लोक राहतात, कसलं फर्निचर आहे, लोकांना आहे ओंगळ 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 प्रदर्शन दिसत आहे. म्हणून पाहूया बाबा की ताकद. निश्चित बाबाला लोक म्हणत आहे, बाबा हमको नो, हम तुमको नोट भी देंगे, वोट भी देंगे, भगवान कसम हम ये मुक्तेश्वर नगरी के भूमि में हम मुक्त भय मुक्त वातावरण के लिए, रियल डेवलपमेंट के लिए, विकास के लिए, यहाँ बाबा को कुछ प्लॉटिंग करके कुछ गबाव कमाने का नहीं है. कभी बोलने का उड्डान फूल होने दो और जाने का बंबई को पहचान रहने की वजह से तुकाराम जी अपने सखाराम जी के पास गए, लेटर देने का, फोटो निकालने का और वो फेसबुक पे डालने का नहीं चलता सरकार. एक जमाना था जो विलासराव जी देशमुख थे, उनके जमाने में कभी देशमुख फैमिली इतना उन्मत्त नहीं हुई, लेकिन आज जो चल रहा है सब कुछ मेरा कुछ नहीं तुम्हारा, या भ्यामुळं आम्हाला भीती वाटते. निश्चित एक उगवतं उमलतं नेतृत्व दुसऱ्याच टर्मला अब्बा बाबा बाबा बाबा. आता मी Latur मध्ये आता लोक म्हणतात औसा देखो, अरे बाबा ये सर्वधर्मीय समभाव मानने वाला है, अजित दादा का असली शागिर्द है, जनता का सेवक है, डेव्हलपमेंट के लिए गुणवत्ता के काम रखने वाला है. म्हणून आजच्या ह्याच्यामध्ये औसा असेल, अहमदपूर असेल, उदगीर आपले रेणापूर असेल, तुम्हाला काय वाटतंय बिनधास्त कॉमेंट करा. तुम्हाला वाटू शकतंय हा पूर्वग्रह दूषित आहे, हा अभिमन्यू पवारला जाणीवपूर्वक आम्ही म्हणतो लोकशाही सेवकासारखं वागायचं. या देशाचे पंतप्रधान एक सेवक म्हणून वागतात आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भटकेंगे तो <coughs> सीधा घर जाएंगे म्हणतात. म्हणून एका महान महान व्यक्तीला ज्या पद्धतीनं वागवलं जातं, बोललं जातं, अंधारात एक मुक्का दम संस्कृती, वर घ्यायचा मुक्का खाली द्यायचा दम, या संस्कृतीला आम्ही भरपूर गोष्टी योग्य वेळी सांगू. काय मताच्या विभागणीला काय होणार आहे? तुम्ही जर कोणाला पद देणार असाल पण त्याची पतच नसेल तर काही उपयोग होणार नाही. हे पब्लिक है, सब जानती है. मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, निर्भीडपणे कॉमेंट द्या. आम्हाला अपेक्षा होती आम्ही तुळजापूरला अभिमन्यू पवारांच्या दिंडीमध्ये आम्हाला लोक म्हणले अरे संपादक नाचताव कसं, कुणी काय दिलं घेतलं म्हणून आम्हाला वाटत होतं एक तरुण तडफदार. पण जेव्हा संभाजीराव म्हणाले मिनी मुख्यमंत्री, प्रशासनाचा खूप अनुभव आहे, प्रशासनानं तर शासन सगळं बदनाम करून टाकलंय, कलंकित करून टाकलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं जी आर काढला, आमदाराशी कसं बोलावं, आमदाराशी कसं वागावं, आरडीसीला कसं वागावं. म्हणून अकलमंद को इशारा काफी है. अभी सात आठ दिन बाकी है, बघूया काय होतंय काय नाही. मराठी नेता शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.
अखंड चाळीस वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक मराठवाडा नेता जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता मराठवाडा नेता. यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.